सच्या, इमानदारीने सांगायचं, तुझं त्या प्रियाचं काय चालू आहे?
बाबड्या, तुला तर माहिती आहे ना, माझं प्रेम झालंय रे तिच्यावर, पण ती मला भावच देत नाही. शिवा टाकलं रे तिच्यात.
अरे ती तालेबाज घराण्यातली, तिचा बंगला कसला आणि तू तिच्या मागे लागलाय वे.
ए चॉकलेट, तसं काय नसतंय. प्रेमात घर दार गरीब श्रीमंत काय बी नसतंय बघ. हर प्रेमासाठी बंगल्यातली सुद्धा गरीबाबर पळून येते. काय रे सच्या?
हे बाबड्या, हे असलं ना फक्त सिनेमात चांगलं वाटतं, मला असं काय बी नाही करायचं.
या ना, तुम्ही एकदा चेन द्यायला आला तर आठवतं का तुम्हाला?
अगं हो, पण आता काय ते तेव्हा वेगळ्या टेन्शन मध्ये होत. आता रस्ताच सगळे एकसारखे वाटतात.
बरं, सरळ येऊन लेफ्ट मारा आणि पटकन आम्ही वाट पाहते.
मंदिरापाशी.
Left left.
हो ये की बस.
असा ते आज मोकळा आहे का?
का रे?
बारामतीला पोरगी बघायला जायचं होतं.
पोरगी कुणाला बघतो आता?
मला जायचं होतं.
आईला लाजतोय कशाला बघ?
पोरगी बघायला जायचंय. हाय मोकळा तो.
आईला इतक्या लवकर लग्न का?
मग वय होत चाललंय, माणसाचा भरोसा राहिला नाही, लग्न करून घ्यायचं पाठ दिसणार.
वय अरे गोटा आता मिश्रित फुटायला लागलाय आणि वय होत चाललंय का?
वय आता 20 झाले की. नाही तुम्ही पण येता.
ए मला नको बाबा, पोरगी बघायला म्हणतोय कुशाल. मला इथं भरपूर काम पडले, ती सरना ती मला. मी कुठे येऊ तुझ्या माग? जा त्यालाच घेऊन येत असला तर. माझं इथं काम मुलकाचं पडलंय, मी नाही येत. त्याला जा घेऊन येत असला तर. नव्हय रे, काय एवढं नादवलायस लग्न करायला?
मामाचीच पोरगी आहे.
अरे पण एवढ्या कमी वयात लग्न करते ती वय रे मग.
मग एकदा मामाचं मन बदललं मग परत काय?
ते तू हे आहो वगैरे म्हणायचं बंद कर बरं पहिले.
मग आहो नाही तर काय म्हणू?
म्हणजे
काय नाही, ऐका ना, तुम्ही हे सगळं सोडून द्या.
सोडून देऊ मग काय करू?
जॉब.
जॉब? आणि तो कोण देणार मला?
अहो ऐका ना, मी तुमच्यासाठी जॉब पाहिलाय.
कुठं?
माझ्या दादाचं ऑफिस आहे. माझ्या दादाचा स्वभाव पण खूप चांगला आहे आणि तो माझ्या शब्दाबाहेर नाही जाणार.
चालतंय की.
काका, सच्चा आहे का?
अरे ते काय सांगून जातोय, आत्ताच बाहेर गेलाय. काय काम होतं काय?
थोडं काम होतं.
लावतो फोन त्याला.
तिच्या पाय.
अरे असंच आहे.
मला नडत होता काय? कशी काय जिरावली त्या बाडकावची?
कोणाची?
अरे त्या सच्याची लय मस्तीला आल्यागत करत होता. कसा करेक्ट कार्यक्रम लावला त्याचा.
अहो भाव, तुमचा नाद करून चालतंय का?
आणि मग केला तर वट नाही तर शेवट.
चॉकलेट. सच्या आता असं का वागतोय?
नक्की म्हणला काय आपल्याला? आपण मित्र का?
मलाच कळा ना, त्या पोरीला म्हणला का आपल्याला म्हणला?
आपल्याला तर नाही म्हणणार, भीती वाटते मला.
सच्या आजपर्यंत असं का वागला नव्हता?
आज भीती वाटते जरा रे.
सच्या जीवाचं बरं वाईट काय करून घेणार नाही ना?
नाही नाही, तसं काय नाही कर.